औशात चड्डी बनियान गँगची दहशत, धारदार शस्त्र टोळीचं CCTV कॅमेऱ्यात कैद. लातूर जिल्ह्यातल्या औसा शहरात सध्या चड्डी बनियान गँगची दहशतपूर्ण चर्चा सुरू आहे. औसा तालुक्यातील औसा शहरात भाग्यश्री नगरमध्ये पहाटे 3च्या सुमारास हातात कोयते, कुऱ्हाडी घेऊन ही गँग फिरत असल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. या भागात काही बंद असलेल्या घरांची देखील चाचपणी चोरट्यांनी केली असून हातात काहीच न लागल्याने चड्डी बनियान गँग तिथून निघून गेल्याचं देखील स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळं आता औसा पोलिसांसमोर चड्डी गँगच्या माध्यमातून नवं आव्हान उभं राहिलं आहे. औसा पोलीस आता या प्रकरणी किती तत्परता दाखवतात आणि औसा पोलिसांच्या हाताला ही चड्डी बनियान लागेल का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
हो, आमच्याही गल्लीमध्ये, आमच्या भाग्यप्रभू नगरमध्ये 26 तारखेला मध्यरात्री 2:30-3च्या सुमारास 7-8 लोक हत्यारासह हातात कोयते, कुऱ्हाडी घेऊन चड्डी आणि बनियनवरती फिरताना माझ्या CCTVमध्ये दिसून आले. आम्ही सकाळी माहिती घेतली तर आमच्या घराच्या समोरच्या गल्लीमध्ये एक घराचा दरवाजा तोडून तिथं चोरी करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, ते दिसून येते CCTVमध्ये. आम्ही त्यानंतर पोलिसांना कळवलं, पोलिसनी त्यावर कारवाई करू असा आम्हाला शब्द दिला आहे आणि ते गस्तही वाढवण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली आहे. ते गस्त वाढवण्यासाठी आम्हाला वाढवू असं सांगितलंय त्यांनी.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.